शहरातील अभिषेक नगर भागात मध्यरात्री सशस्त्र चोरांच्या टोळीने केलेल्या लूटमारीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चार शस्त्रधारी चोरट्यांनी घराचे दरवाजे तोडून घरात घुसत नागरिकांना चाकूच्या धाकावर वेठीस धरत सोनं व रोख रकमेची लूट केली. मध्यरात्रीच्या सुमारास अचानक चार चोर घरात शिरले. त्यांनी माझ्या लहान मुलाच्या आणि नवऱ्याच्या गळ्याला चाकू लावून सोनं आणि पैसे देण्यास भाग पाडलं. आम्ही प्रचंड घाबरलो, असे पीडित महिलेने सांगितले.
मिस्टर त्यांनी पोलीस स्टेशनला गेले. मुलगा पण त्यांच्यासोबतच गेले.
सेफ आहे ना? काय लागलं वगैरे नाही ना?
नाही नाही लागलं वगैरे नाही, पण आम्ही घाबरून गेलो ना. असं म्हणजे एवढे वर्ष झाले मी सोलापूरमध्ये, पण असं कधीच नाही झालं.
चोरट्यांनी दोन घरातून सोनं आणि रोख रक्कम लुटल्याची माहिती समोर आली आहे. पहिल्या घरात लूट केल्यानंतर चोरटे खालच्या घरात उतरले आणि तेथेही महिलांच्या गळ्याला चाकू लावून जबरदस्तीने मालमत्ता हिसकावून घेतली. मात्र शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिल्याने काही मिनिटातच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पुढील मोठी घटना टळली. या घटनेमुळे अभिषेक नगरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी या प्रकरणात अज्ञात चार आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून शोध मोहीम सुरू केली आहे.
हद्दीत अवंतीनगर या भागामध्ये एका इमारतीमध्ये दोन घरांमध्ये एक हाऊस रॉबरीचा प्रकार झालेला आहे अशी माहिती मिळते. दोन्ही ठिकाणी तक्रारदारांनी अशी माहिती दिलेली आहे की घरातून सोनं आणि काही कॅश ही रक्कम चार जे अज्ञात चोरटे होते त्यांनी चोरून नेलेली आहे अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. तर आमचे सर्व पोलिसांकडून फॉरेन्सिक व्हॅन असेल, त्याचप्रमाणे डॉग स्क्वॉड, फिंगर फिंगरप्रिंट यामार्फत तपास केला जातो आहे आणि सर्व आजूबाजूच्या एरियाचे C C T V footage check करणं आणि आमची तपास पथकं तयार केलेली आहेत पोलीस स्टेशनचीही आणि क्राईम ब्रांचकडूनही आणि पुढील तपास चालू आहे.
मॅडम, अ, कशा पद्धतीने ही चोरी करण्यात आली? त्यांचं म्हणणं आहे की हातात त्यांची शस्त्र होती, काही मोडस काय होती?
मोडच काय?
अशी प्राथमिक माहिती तक्रारदारांकडून मिळते की त्यांच्याकडे एक चाकू सदृश एक हत्यार होतं आणि एक कटावणी होती की ज्यांनी कपाटामधली जी तिजोरी आहे ते उचकट उचकटलेली दिसत आहे. तर एक कटावणी आणि एक चाकू सदृश हत्यार वापरण्याचं निदर्शनास येत आहे.
लोकांना काही इजा पोहोचवली का आरोपी?
मात्र मॅडम, घर
नाही, काही इजा पोहोचवलेली नाही आहे. फक्त त्यांना दमदाटी करून की बाबा कॅश आणि सोनं कुठे आहे ते काढून द्या असं सांगितलेलं आहे. कुठलीही इजा केलेली नाही.
घरामध्ये घरामध्ये रहिवासी राहत असताना ही घटना घडलेली आहे. कुठेतरी गंभीर घटना आहे.
गंभीर घटना आहे आणि त्यामध्ये जे आहे आपल्या पोलीस पथकालाही सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्या रात्रगस्त वाढवण्याबाबत, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त आपले आरोपी चेक करणं आणि रात्रीच्या वेळेस फिरणारे जी नाकाबंदी असेल तीही आपण अतिशय स्ट्रॉंग करण्याचा प्रयत्न करत आहोत.